सगळ्या मिळेल पर माणुसकी मिळणार नाही. पहिली लोक वचनिक होती, आता माणसाला माणसं ओळखी नाही तुम्ही.
होय.
आता ही मायावर माणसं राव तसंच आहे बघा. हे पाऊस काळ सुद्धा असाच करायला लागलाय ना.
मोदीच पैसे आले का नाही?
मुली पैसे मागून आले त्याचे.
नुकसान भरपाई आली का नाही? फॉर्म भरलेला का नाही?
होय बसा, तेच बघायचं म्हणून आलोय आम्ही.
आला असतील पैसे मग. हां.
ते बुरगट येताना इथं बसलो.
किती आहे वय? किती आहे?
वय आता 80 आहे की.
80 आहे.
होय.
चांगलं आहे मग, ऐकाय बिकायला येतंय.
हो होय, ऐकायला येते, सगळं येते, काही नाही.
त्रास बिरास काय नाही?
काय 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 नाही बघा.
बर.
व्यायाम करायचा, व्यायामला बंद नाही.
बर.
मला गाव
बर.
व्यायाम केलं तर सगळं चांगलं आहे, ना तरी मग चांगलं नाही.
होय.
व्यायाम चालू ठेवला पाहिजे हो.
होय, बरोबर आहे की.
याला जर नाही व्यायाम चालू ठेवीना तर जाग्याला बसून मग बी सुजला, पाय सुजला, हे सुजला, असं होतं.
हां. होय, चाललं पाहिजे, नाही तर मग काय नाही.
काही नाही, काही नाही. कुठलं गाव?
मनेराजुरी.
मनेराजुरी कोणाचं हो?
सुतार.
आता मनेराजुरी ते संजय कळडोनी माहिती आहे का?
तुम्ही? आहे की.
ती जावई आहे माझा.
होय काय?
होय. आता तुरीत बंगला बांधायला आला.
हां.
हां, दोन पोरं आहेत त्याला.
हां.
मग आता इकडे दौरा कुठे?
कामाला असेल घरला.
काय काम करताय?
मार्केटिंग.
हां हां हां.
पाऊस काय सुट्टी दे नाही यंदा.
काय कळे ना हो, याचं काय समजेना.
नावा नाव वातावरण पाक बघडा लागले.
बघा ना, म्हणजे आता लोकांच्या बागा छाटल्या त्या ते सगळं.
होय की.
आणि हे कवळ्यात आहे, बुरंगात पडलं की कुजणार हो.
होय.
यांनी आता करायचं काय ह्याला? आणि सारखं चालूच आहे.
आव.
आणि
तर काय, आता झालं नोव्हेंबर येईल आता उद्या.
होय.
हा, थंडीचा महिना चालू होऊन महिना झाला, पण अजून काय पाऊस उघडून.
थंडी नाही, उकाडाच आहे.
तुम्ही गांधीजीचा काळ गाजवलाय म्हणा की.
हो होय.
हा.
हो होय.
80 म्हणजे 25, 25-30चा जन्म आहे म्हणा की तुमचा.
होय. हो होय.
40चा जन्म.
हां, 40 आहे.
तुमच्या जन्मानंतर परत स्वातंत्र्य.
72 सालाला दुष्काळ पडला तो बघा, ती माहिती आहे का तुम्हाला?
हा हा हा. माहीत आहे की, माहीत आहे की.
त्याच्या आधी.
त्याच्या आजी म्हणजे तुमचा 40चा जन्म आहे. 40 80 वय आहे म्हटलं आता 40 आणि 60 आणि जवळपास तुम्ही देश स्वातंत्र्य व्हायच्या अगोदर एक 2 वर्ष जन्मलाय.
हां, 40 40, हां हो हो होय. काही करत नाही, सारखा व्यायाम करतोय. कुठेतरी मळ्यात जरा इकडे तिकडे फिरायचं, असं करायचं.
हां.
बसून चालते का?
होय. लोक किती आहेत?
एकट्याच आहे.
हां हां हां. पहिला भारी होतं जरा, आता काय सगळे हेच झाले.
कलियुग आताच वाईट आहे हो.
आता घासून गेलो तर कोण बोलत नाही ती.
होय.
अशी लोक आहे ती.
पहिल्याची माणसं एकमेकाला विचारत होती हा.
हो. तुमच्या गावचा एक माणूस आलता.
हा.
भाऊ लांडग्या माहिती आहे का तुम्हाला?
भाऊ लांडगे ऐकून आहे हा.
हा या भाऊ लांडग्या घेऊन आलता माझ्याकडे. त्याला नागिनचं फाड उठलं तर हे सगळं पाक.
बर.
असं. त्याला ते औषध दिलं मी.
हा.
3 दिवसात बरं झालं.
बर.
बरं झाल्यावर मला म्हटलं दवाखाना तीन सगळं केलं. मला झाडपाल्याच्या औषधानं म्हणला 3 दिवसात काळं पडलं. म्हटला किलच झालं म्हटला चौथी पाचवी.
चांगला आहे की.
मग मी मनेराजुरी जत्रेला गेलो.
बर.
तर मला पैसे द्यायला लागले.
हा.
ए बाबा, हात जोडलं, पैसे मी घेत नाही.
हा.
पैसे घेतल्यावर पैसे आपलं ते औषध देणाऱ्याचं काही खरं नाही म्हणलं. पैसे देऊन औषध कुणालाच दिलं नाही आतापर्यंत.
बरोबर आहे की. बर.
म्हणताना मी औषध देतो पर पैसे घ्यायचे नाही. तुझ्या देवाला एक नारळ फोड म्हणतो.
हा.
कुलस्वामीला तुझ्या.
हा.
बाकी काय पैसा नको मला, काही नको मला, काही देवांची काढली.
होय.
काय त्यांचं पैसे घेऊन जन्माला जाणार आहे.
बरोबर आहे की.
होय, पैसे लोकांच घ्या.
आता एकमेकाच लुबाडायला बसलेत लोक.
ए आर्थिक कलियुग आता झालं तसं तर लोक काय आता घेऊ आता नाला घ्यायचं नालायक.
होय की. होय की. काय म्हणला?
पहिले पहिली लोक वचनिक होती.
हा.
अमुक टायमाला अमुक घेतलं आणि एवढे द्यायला परत येत होते.
होय.
आणि आता ए तुझं काय द्यायचं आहे, घेतलं की ए तुझं काय द्यायचं आहे जा, अशी म्हणा लागली ती.
हा.
काय करायचं त्यांच्या आईला बाद लावलं.
होय.
मग तसंच आहे बघा, हे पाऊस काळ सुद्धा असंच करायला लागलाय ना.
होय, लोकांची पाप झाली हो म्हणून.
पाप पाप मायला, ह्या पापानं तरी सगळं बाद झालं.
तर काय.
लोक नाही घेऊ शानी.
हा. देऊ काय खायला?
नको.
हा. घेऊन जावा की, पिशवी देतो.
काय नको. नको, काय करायचं मला काय घरात आहे.
हे असं म्हातारे वयस्कर व्यक्ती असले की नाही असं बोलत बसतोय आपलं तेवढंच.
आता काय करायचं हो? हा, जन्मात काय नेलं आहे का?
होयच की.
उद्या एकाने काहीतरी झालं, काहीतरी हे केलंय, त्यातल्या त्यातच मरून जायला जाईल.
कोण बघायला यायचं? होय.
अशी लोक आहेत आता. पहिलं वेगळं, आताच वेगळं.
होय.
काय नको, माझ्यात आहे रगड आहे.
हं.
तुम्ही कुठेतरी थांबून थांबून निवांत झाडाखाली बसून एखादी घेऊन तेन जावा बमलं.
ठीक आहे, ठीक आहे. हा, होय.
ही आपण बोललो चाललो एवढंच संघ येणार आहे, बाकी काय तुमची
होय.
मला कल्पना आहे तुझी. मी पूर्वीचा माणूस आहे.
हा.
मला सगळा अभ्यास माहिती.